नागरिकांना काय आवाहन करणार आज?
आत्ता सध्या महाराष्ट्र शासनाने जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे त्याच्या संदर्भात काही लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाल्याची परिस्थिती दिसते आणि बरेचसे जण रॅशन कार्ड काढण्यासाठी गर्दी करत आहेत. त्या अनुषंगाने मला थोडीशी माहिती द्यायची आहे की या योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत हे लाभार्थी हे महिला एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला आहेत. मग त्या विधवा असतील, परित्यक्त असतील, घटस्फोटित असतील आणि कुटुंबातील एक अविवाहित महिला असं म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये वयाची एकवीस वर्ष पूर्ण असलेली मुलगी असेल, अविवाहित असेल तर तीसुद्धा या लाभास पात्र होते. परंतु त्या कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असावे, अडीच लाखाच्या मर्यादेत उत्पन्न असावे, त्याच्यावरती उत्पन्न जर असेल तर या लाभास पात्र होणार नाही. यासाठी मुख्य अट जी आहे ती रहिवाशाची आहे. तर बरेच जण रहिवाशी प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा, डोमेसाईल प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा गर्दी करत आहेत. तर यात सुद्धा शासनाने एक सूट दिलेली आहे की ज्यांचं रॅशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं, म्हणजेच तुम्ही पंधरा वर्षापासून या राज्यात रहिवासी आहेत, म्हणजेच तुमच्याकडे जर रॅशन कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल तर तुम्ही या ठिकाणचे रहिवासी आहात, तुम्हाला वेगळ्याने रहिवासी प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे उत्पन्नातसुद्धा जर तुमच्याकडे पिवळे कार्ड किंवा रे केशरी कार्ड असेल तर तुम्हाला नव्याने उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता भासणार नाही. ऑनलाईन प्रमाणपत्रावर लिहिलेलं असतं तुम्ही कोणत्या योजनेचे लाभार्थी आहात रेशनिंगमध्ये, आणि त्या योजनेनिहाय लक्षात येतं आहे की तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे. म्हणून पुन्हा मी महिलांना आवाहन करते की ज्यांच्याकडे रॅशन कार्डमध्ये नाव असेल तर त्यांनी आपल्या रॅशन कार्डची सत्यप्रत आणि ऑनलाईनची कॉपी त्या अर्जासोबत जोडावी. रहिवाशीसाठी जर तुमच्याकडे आधार कार्ड, इलेक्शन कार्ड आणि रॅशन कार्ड आहे तर तुम्ही त्याच्या सत्यप्रती जोडाव्यात. नव्याने रहिवाशी उत्पन्न दाखला काढण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजेच विनाकारण रॅशन कार्डामध्ये काही महिलांचे नाव नाही आहेत म्हणून त्या महिला गर्दी करत आहेत, तर त्यांनी अशा महिलांनी रॅशन कार्डमध्ये नाव टाकण्यासाठी गर्दी न करता उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढून घ्यायचे आहे. म्हणजे त्यांना सोयीचं होईल की इथे जो ऑन पूर्ण तहसील कार्यालयावर कामाचा लोड येत आहेत, कारण सध्या जून जुलै हे ॲडमिशनचे दिवस आहेत आणि विद्यार्थ्यांचेही मोठ्या प्रमाणात हे डोमेसाईल प्रमाणपत्र असेल, उत्पन्न प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल यासाठी गर्दी होत आहे आणि त्यासाठी त्यात पुन्हा ही योजना ज लगेचच जाहीर झाल्यामुळे सर्वांना वाटतं की माझा फॉर्म आजच भरले जावात म्हणून तेही गर्दी करत आहेत. तर पुन्हा मी सर्व बहिणींना विनंती करते की त्यांनी आपले जे रहिवासी उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे ते आपल्याकडे जे आहे रहिवाशाचे पुरावे आणि उत्पन्नाचे रॅशन कार्ड ते जर असेल तर त्यांनी हे उत्पन्न न काढता आपल्याकडचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करावे. ज्यांचे फक्त रॅशन कार्डमध्ये नाव नाही आहे त्याच महिलांनी फक्त रॅशन का उत्पन्न प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा.